कसे आहेत? बऱ्याच शुभ संध्याकाळ. एक आनंदाची गोष्ट आहे ती तुम्हाला सांगते, पण त्याच्या अगोदर मी कसं युट्यूबवरती काम करत आले ते अगोदर सांगते. सुरुवातीला मी चॅनेल उघ ओपन केला. सुरुवातीला मी रेसिपीचे व्हिडिओ टाकत गेले, म्हणजे जेवणाचे व्हिडिओ टाकत गेले. नंतर म्हणलं सबस्क्राईब कमी भेटत नव्हते मला, जेवणाचे व्हिडिओ टाकत होते तर. त्याच्यानंतर मग मी शॉर्ट व्हिडिओ टाकायला लागले. शॉर्ट व्हिडिओ टाकता म्हणजे सबस्क्राईब वाढत गेले, एक हजार सबस्क्राईब झाले. आणि मधीच म्हणजे लाईव्हचं ऑप्शन आलं मला, पाच पन्नास वरतीच लाईव्हचं ऑप्शन आलं, पण मी लाईव्ह घेतली नाही, कारण की मी घाबरत होते कसं बोलायचं कसं नाही, म्हणून मी लाईव्ह घेतलीच नाही सुरुवातीला. माझे एक हजार सबस्क्राईब झाले तरी मी लाईव्ह घेतली नाही. दोन हजार सबस्क्राईब झाले, मग मी लाईव्ह घ्यायची सुरुवात केली, पण जास्त लाईव्ह घेतली नाही मी. सुरुवातीला मी पंधरा मिनिटं लाईव्ह घ्यायची आणि बंद करायची, कारण की मी घाबरतच होते कसं बोलायचं पब्लिकशी, कसं नाही, आपल्याला जमतंय की नाही. खूप खूप म्हणजे असे प्रश्न आले मला की मी बोलता येईन का नाही, मला हसतील का काय, तसं मी घाबरत होते लाईव्ह घ्यायला स्टार्टिंगला. नंतर हळूहळू मग मी आता एक चार चार पाच महिन्यामध्ये मी कंटिन्यू लाईव्ह घ्यायला लागले. कंटिन्यू म्हणजे असं दिवसातून तीन वेळा मी लाईव्ह घेत होते. आणि लाईव्ह माझ्या फॅमिलीचा खूप सपोर्ट आहे मला, माझ्या मिस्टरांचा ते खूपच म्हणजे खूपच सपोर्ट आहे, कारण की ते मला असे कधी रात्रीचे एक एक वाजेपर्यंत मोबाईल घेऊन माझ्या मिस्टरांना मी बोलले मला वॉच टाइम पूर्ण करायचंय, तर मला तुमची परमिशन पाहिजे. तर ते बोलले ठीक आहे मी देतो. तर त्यांनी मला दोन दोन वाजेपर्यंत रात्री लाईव्ह घ्यायला परमिशन दिली. आणि तीन चार महिने तीन चार महिने मी खूप कंटिन्यू लाईव्ह घेत राहिले. आणि त्याच्यामध्ये मला खूप लोकांनी अडचण पण दिली, खूप असे लोक, कारण की ते बोलत होते की हिला वाचता येत नाही, ती कशाला लाईव्ह घेते, कशाला काय लाईव्ह घेते, मस्त मजाक करते, बंद ठेवायचा लाईव्ह, असं भरपूर जणांनी असं प्रयत्न केला होता मला हे टॉर्चर करायचा, पण मी हार नाही मानली. आता त्यांची काय नावं मला काय सांगायची नाहीये, कारण की आपल्याला काही आता नाव उपयोग नाही सांगा नाव सांगून. पण भरपूर जण अशी बोलायला लागली हिला वाचता येत तर नाही, लाईव्ह वरती कमेंट नीट वाचता येत नाही, काय नाही.
लाईव्ह कशाला घेते, असे असे भरपूर जण बोलले की काय पुढे जाणार आहे, इथंच इथंच थांबणार आहे, ही पुढे पुढे जाणार आहे. पण मी हार नाही मानली. मी लाईव्ह घेत राहिले, कंटिन्यू लाईव्ह घेतली चार महिने कंटिन्यू, म्हणजे कंटिन्यू लाईव्ह घेतली. आणि चॅनल माझा वॉच टाइम माझे चार हजार पूर्ण झाले. माझा चॅनल मोनो केला मी, चार हजार वॉच टाइम वरती चॅनल माझा मोनो केला. आणि खरं सांगा भरपूर जणांचा मला सपोर्ट भेटला. जेवढे युट्यूब फॅमिली आहे, काय काय खूप चांगली युट्यूब फॅमिली आहे, त्यांनी मला खूप मार्गदिशा दिली आणि खूप चांगलं समजावलं. लोकांचा काही विचार करू नकोस की तू तुझ्या लाईव्ह वरती लक्ष दे, त्यांच्याकडे काही लक्ष देत जाऊ नको, पण तू आपली लाईव्ह घेत जा, कशी असू दे आम्ही हँडल करून घेईन, समजू काय चुकलं तर आम्ही समजू समजून घेईन. तर त्यांनी मला खूप समजावलं, म्हणजे समजून सांगितलं की ते घाबरायचं नाही, काय नाही, लाईव्ह घेत जायचं. भरपूर जणांनी मला सपोर्ट केले, युट्यूब फॅमिलींनी केले आणि जेवढे मला सपोर्ट करत होते त्यांनी पण भरपूर मला सपोर्ट केलं. माझं चुकलेली असन कमी मी चुकून पण वाचलेली असन त्यांनी मला ह्या समजून सांगितलं. म्हणजे खूप म्हणजे खूप मला समजून घेतलं. त्यांचं खरंच मनापासून धन्यवाद. मी चॅनल मी मोनो करू शकले. आणि आनंदाची गोष्ट अशी आहे, अं, तुम्हाला एक गोष्ट आनंदाची सांगायची. मी आज गेले होते मार्केटमध्ये, अं, डॉक्टरकडे गेले होते दवाखान्यात. तर माझ्या मोठ्या मुलाचा फोन आला. मोठ्या मुलाचा फोन आला की मम्मी व्हॉट्सअप चेक कर. तर म्हणलं का व्हॉट्सअप चेक करू? तर म्हणता खाली चेक कर तू. तर म्हणलं काय चेक? तर मी व्हॉट्सअप चेक केला. अं, ते व्हॉट्सअप वरती मला पाठवलं त्यांनी, एक आता मी सांगणार आहे नाव, मला पाठवलं त्यांनी. एवढी मनात खुशी वाटली, खरंच मी एवढी माझ्या मेहनतचं आज मला फळ भेटलंय. खूप खूप धन्यवाद युट्यूब फॅमिलीचं. म्हणजे मी एवढी मेहनत केली त्याचं आज फळ भेटलं. मनापासून मी मेहनत केली, कधी माझ्या मनात कोणाच्यासाठी वाईट नाही, काय नाही, सर्वांसाठी मी चांगलाच विचार करत आले. त्यांच्यासाठी मी सगळ्यांचं चांगलाच विचार करते. देवाने पण मला खूप चांगलंच सपोर्ट दिला, देवांचा पण आशीर्वाद आहे माझ्या पाठीशी. आणि युट्यूब फॅमिलीचा पण खूप खूप धन्यवाद, मला खूप खूप धन्यवाद, सपोर्ट भेटला. आणि त्या सपोर्टामुळं मी आज इथपर्यंत पोहोचले की आज माझा गुगल पिन आलाय, ते तुम्हाला आता मी दाखवते. हे बघा, माझा गुगल पिन. एवढं मी दवाखान्यात असताना मला एवढा आनंद वाटत होता. मी एवढी बरी नाही, तब्येत माझी बरी नाही, पण तरी मला एवढा आनंद आला की आपण कुठंतरी जिंकलोय. आज युट्यूब फॅमिलीवर म्हणजे युट्यूब वरती काम केलं मी मनापासून, आज त्याचा मला फळ भेटला, माझा गुगल पिन आला. <laughs> खूप खूप धन्यवाद. मी एवढी मेहनत घेतली, आज मी पिन माझ्या हातात आहे. असं एवढा आनंद वाटतंय की माझ्या हातात गुगलचा पिन आलाय. एवढं काय बोलू आणि काय नाही त्याचं मला विचारच भानच नाहीये की एवढं मी एवढी मेहनत केली. मी सर्वांच्या हातात बघत होते की सर्वांच्या म्हणजे भरपूर जणांच्या असं बघत होते, पिन येतात, असे व्हिडिओ बनवतात. म्हणलं कधी माझं स्वप्न पूर्ण होईल, कधी काय होईल आणि मी कधी माझ्या हातामध्ये हा गुगलचा पिन घेईन. मला एवढा आनंद झाला की माझ्या हातात गुगलचा पिन आहे. खरंच खरंच सर्वांचा मनापासून धन्यवाद. मला खूप जणांनी सपोर्ट केला आणि एवढ्यापर्यंत मी पोचले. आज माझ्या हातामध्ये माझ्या गुगलचा पिन आलाय. लाईक करा आणि काय कमेंट करा. सर्वांनी माझे व्हिडिओ पूर्ण बघत जावा. हे बघा, चला बाय बाय. आणि सर्वांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी, असंच तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी असंच राहू द्या. <laughs> तुमची बहीण आणि भाऊ बहीणनी मला खूप सपोर्ट दिलेला आहे, त्यांच्यामुळे माझ्या हातामध्ये आज पिन आहे. हे बघा गुगल पिन. ओके, नमस्कार. बघा माझ्या हातात काय आहे, बघा काय आहे माझ्या हातात. गुगल पिन आला. आज माझ्या मेहनतचा फल मला भेटलंय, गुगलचा पिन. आणि माझा एवढा आनंद आलाय ना, झालाय ना की माझ्या हातात मध्ये माझा गुगल पिन आलाय. आज मी जिंकले. धन्यवाद.